बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसे?
ओके, तर बघू शकता मित्रांनो आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजतं आज व्हिडिओ एकदम एकदम जबरदस्त केला आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला कॅपकट प्रो ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. ते आपल्या टेलिग्रामला पिनड मशीनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि प्ले स्टोअरवरून कुठल्याही सुपर पेन डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करून मित्रांनो इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि तुम्हाला मी इंस्टाग्राममध्ये सारखं सांगत असतो कमेंट करा मित्रांनो. ओके, तर तुम्ही इथून पुढे कमेंट नाही केलं तर मी व्हिडिओ एडिटिंग बंद करणार आहे. आता तुम्हीच बघायचं आहे. ओके, तर जे कॅपकट प्रो ॲप्लिकेशन मित्रांनो ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल. दिसल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे न्यू प्रेशरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिला असेल तो व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. आता मी तो व्हिडिओ आहे तो इथे घेतो. ओके, तर मी साऊंड सर्वात आधी कमी करतो. केल्यानंतरच व्हिडिओ घेतल्यानंतर बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. आता इथं या इथं अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. सर्वात आधी या व्हिडिओ आहे इथं अष्ट ऑडिओ करायचा आहे, आपण इथं ॲडिओ करायचा आहे. ओके ना, इथं साऊंड ऑडिओ करायचा आहे. ओके, केल्यानंतर बघू शकता आता झालेला. आता आपण काय करायचं, इथं आपण बीट द्यायची आहे त्याला. ओके, तर बीट दिल्यानंतर बघू शकता आता काय करायचं आहे, आपण सर्वात आधी इथं आपण सर्वात आधी आपण बीट बघूया. ओके, तर इथं बरोबर बीट द्यायचे आहे, बरोबर तीन सेकंदावर द्यायचे. तर मी आणखीन एकदा बघून घेतो बीट कुठं आहे. ओके, तीन सेकंदावर बीट आहे. तर या सॉन्गवरती क्लिक करून ते बीट द्यायचे, ॲड बीट द्यायचे याच्यावर दिल्यानंतर तर आणखीन थोडं पुढे येऊया. आणखीन चालल्यानंतर आपण इथं काही विषय नाही, इथं आपण इथं द्यायचे बरोबर बघू शकता किती सात सात सेकंदावर द्यायचे, सात सेकंद. ओके, सात सेकंद इथं तुम्हाला एक पट्टी दिसेल. ओके, इथे पट्टी दिसते बघू शकता इथं, तिथं बरोबर आल्यानंतर इथे ॲड बीट करून घ्यायचे. इथे ॲड बीट केल्यानंतर पुढे तसं द्यायचं आहे. आता इथं देखील द्यायचं आहे. ओके, तर आता इथं आपण इथं झालेलं आहे बरोबर नऊ सेकंद बीट दिल्यानंतर अशा पण बीट द्यायचं आहे. परत न्यायचं आहे पुढं, इथं पुढं आल्यानंतर अकरा सेकंद द्यायचे, बीट द्यायचे. परत न्यायचे बारा सेकंद यायचे, बारा सेकंद द्यायचे, परत तेरा सेकंद द्यायचे, तेरा सेकंद झाले. ओके, झाल्यानंतर काय करायचं, आता इथं आपण या सर्वात आधी इथं फोटो रिप्लेस करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं रिप्लेस जेव्हा तुम्हाला ऑप्शन भेटेल, फोटोजमध्ये जाऊन तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे. आता मी तुम्हाला जसं फोटो सांगितले डेमो तसं तुम्ही इथं फोटो घेऊन थोडं झूम करायचं आहे. इतकं नाही, आता काय करायचं आहे, प्रत्येक बीटमध्ये फोटो इथं कट करायचा आहे. प्लीज नावाचे ऑप्शन भेटेल तुम्हाला.
इथं इथं प्लिस्ट करत जायचं बरोबर बीटनुसार. तर मी बीटनुसार आहे ते इथं फोटो कट करतो, बघू शकता पटापट. अजूनही चॅनलवरती पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा. व्हिडिओ आपल्या चॅनलवरती खतरनाक येत असतात. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी कट केलेले आहेत. आणि चॅप्टरवरती तुम्हाला व्हिडिओ आवडतं काही मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, आता एवढे केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला एक पी एन जी दिले असेल सर्वात इथे इथं ॲडवरती क्लिक करून ॲडवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला पी एन जी दिली असेल, मी ती पी एन जी इथं बघू शकता मुंबई इंडियन्स. ओके, तर तुम्ही देखील कुठल्या टीमचे फॅन आहात ते मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला देखील कळेल. ओके, तर आता काय करायचं, इथं मी इथं बॅक घेतो आणखीन एकदा, अशा प्रकारे बॅक घेतो. ओके, केल्यानंतर इथं थोडं मोठं साईज आहे, थोडं मोठं करून तर सेंटरला ॲड करून घ्या. लास्टपर्यंत हा देखील वाढवून घ्या. ओके, पी एन जी एकदम खतरनाक झालेलं आहे, सांगा कसं झाले ते. ओके, आता मित्रांनो एवढं झालं नाही आपले कंप्लीट, पन्नास टक्के आपले काम कंप्लीट झाले आहे आणि पन्नास टक्के काम बाकी आहे. ओके, त्याआधी काय करायचं आहे, आपण क्लोज करून घ्यायचं आहे. तुमचे इंटरनेट मित्रांनो चालू करून घ्यायचं आहे. मी इंटरनेट चालू करून घेतलेलं आहे. चालू करून यातल्या सुपर पेन तुम्हाला मगाशी सांगितलेलं. ओके, ते आपण ओपन करून घ्यायचं आहे आणि ते कनेक्ट करून घ्यायचं आहे. मी कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो कनेक्ट झालेलं आहे. तर तुम्हाला चार पाच वेळा हे करायचं, कनेक्टेड झालं नसेल तर तुमचं इंटरनेट कुठं ते चांगलं बसा. ओके, आणि कनेक्ट होत नसेल तुम्हाला करता येत नसेल तर आपण व्हिडिओ डिटेलमध्ये बनवूया. या व्हिडिओला कमेंट करा जास्तीत जास्त. ओके, आणि काय करायचं, आता मी तर माझा इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेणार आहे. आता बघू शकता ओपन केल्यानंतर बघू शकता तुम्हाला आता असा इंटरफेस दिसून जाईल. दिसल्यानंतर आपण सर्वात आधी ॲनिमेशन बघणार आहोत. आता हा एक नंबरचा फोटो सोडायचा, दोन नंबरच्या फोटोवरती सोडायचा, दोन फोटो सोडायचे आणि तिसऱ्या फोटोला यायचं. तिसऱ्या फोटोवरती आल्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आणि तो कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती नावे दाखवेन, जे तुम्ही नाव टाकून घ्यायचं आहे. फिलिन इथे तुम्हाला हे नाव दिसत असेल तर तिकडे हा इफेक्ट आहे, तर तुम्ही इथे लावून घ्यायचं. आता माझ्यात हे दिसेल, तुमच्यात पुढं मागे दिसेल, काय अडचण नाही, आपण नाव दाखवलेलं आहे. ओके, आता इथे इफेक्ट नाही, इथं इथं आहे. ओके, इथं काय करायचं आहे, कॉम्बोवरती गेल्यानंतर पेंडुलम वन बघू शकता, पेंडुलम वन इफेक्ट लावायचा इथे एवढंच. ओके, त्यानंतर परत नाही इथे पेंडुलम टू. ओके, तिथं जायचं आहे कॉम्बोवरती पेंडुलम टू टू लावायचा आणि ते यायचं पेंडुलम सॉरी इथं त्यानंतर झूम वन लावायचं आहे. झूम आल्यानंतर ओके टच करा. आता आपण व्हिडिओ इफेक्ट बघणार आहे. इथे इफेक्ट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात आधी इथे बघू शकता इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं. तुम्हाला इथे ट्रेंड ग्लुंग ओपनिंग आणि क्लोजिंगवरती डायमंड झूम इफेक्ट भेटेल, ते लावायचं आणि ते एका बीटमध्ये ठेवायचं. ठेवल्यानंतर इथं वर्जन हा इफेक्ट कुठला तर आहे, थोडं आपली इंग्लिशांचे प्रॉब्लेम मित्रांनो. ओके, तर नाईट क्लबमध्ये हा इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर तुम्ही ते ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर ॲड केल्यानंतर इथे दोन्ही बीटमध्ये ठेवायचे. आता पुढचा बघू इथं यायचं आहे, इथं रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला त्याचमध्ये प्लिस्ट पिंकर इफेक्ट भेटेल, ते तुम्ही ते एका बीटमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. परत नाही ते पुढं पुढं आल्यानंतर रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला प्लिस्टमध्ये इथं प्लिस्ट फिंकर सॉरी मिरर थ्री इफेक्ट भेटेल, तुम्ही ते ॲड करून घ्यायचे. सेटिंग बघू शकता, इथं व्हर्टिकल काय असेल तिथं बरोबर साईजमध्ये ठेवा आणि ते फेदर आहे ते कमी करा. ओके, केल्यानंतर ओके टच करा. केल्यानंतर आता इथं तुम्हाला पुढे आल्यानंतर बघू शकता हा इफेक्ट भेटून जाईल. तर तुम्ही इथं हा इफेक्ट भेटल्यानंतर इथं ओके टच करून लावायचा आहे. इथून पुढे बघू शकता आता ही बटरफ्लाय, तुम्हाला बटरफ्लायच्यामध्ये बटरफ्लायची इफेक्ट भेटेल. हा बटरफ्लाय इथून तुम्ही लास्टपर्यंत लावायचा आहे. ओके, लावल्यानंतर आता काय करायचं, इथे यायचं. पुढे आल्यानंतर ओपनिंग आणि क्लोजिंग ग्लोईंग लँग ग्लोईंग लँगवरती आल्यानंतर तुम्हाला कुठला बघू शकता हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. कलर तुम्ही कोणताही ठेवू शकता, झालेला इथं बघू शकता. व्हिडिओ कंप्लीट झाले शेअर ऑप्शन क्लिक करून रील्स सेवन टू टेन आपल्या व्हिडिओ आपल्या गॅलरी करण्यास सुरुवात करायची आहे.